नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत बारा फेब्रुवारीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम नाही, म्हणजे हिमालयामध्ये पण ॲक्टिव्ह सिस्टम नाही. याचबरोबर बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीही समुद्र हे सध्या शांत स्वरूपाचे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तरीही सर्वांना हेच आतुरता आहे की दोन्ही को स समुद्रामध्ये कोणतीही सिस्टम नाही. मात्र मध्य भारतामध्ये की याचबरोबर vidharbha, मराठवाडा असेल या भागामध्ये hailstorm कसा का झाला व पावसाचं ते वातावरण निर्माण ॲक्च्युली झालं कसं काय. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट न्यूजनुसार जर आपण जर पाहिलं तर ॲक्टिव्ह weather सिस्टम हा कोणताही नाही आहे. म्हणजे डब्ल्यू डी अजून चा चार ते पाच दिवसानंतर इथे येणार आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे ओडिसाच्या किनारपट्टी या भागामध्ये अँटीसायक्लोन सर्क्युलेशन तयार झाला. तसेच गुजरात, कच्छ याचबरोबर मध्य प्रदेशचं पश्चिम भाग या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं. आता सायक्लोन सर्क्युलेशन काय असतं, तर सायक्लोन सर्क्युलेशन हे या पद्धतीने हवा त्याची बाहेर फेकली जाते. याचबरोबर अँटीसायक्लोन त्याच्या उलटं विरुद्ध दिशेला त्याची हवा फिरते. तर बंगालच्या उपसागरामधून बाष्पयुक्त वारे हे अँटीसायक्लोन आपल्यासोबत घेऊन vidharbha याचबरोबर मध्य प्रदेश या भागामध्ये पोहोचलं. याचबरोबर सायक्लोनिक सर्क्युलेशन जे गुजरातमध्ये होतं या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे बांग अरबी समुद्रामधलं वारं हे गुजरात याचबरोबर मध्य प्रदेश या भागामध्ये ते घेऊन आला. मात्र हे दोन्ही जे वाऱ्याचे जो प्र वेग आहे याचबरोबर वाऱ्याचा प्रभाव आहे, वाऱ्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वेगळा होता. हे बाष्पयुक्त होतं, या ठिकाणी बाष्पयुक्त वारे नव्हतं, कारण या ठिकाणी जो प्रेशर आहे तो जास्त आहे, या ठिकाणी प्रेशर आहे ते कमी आहे. तर या दोन्ही सिस्टम्स प्रणालीमुळे महाराष्ट्रातले vidharbha याचबरोबर मध्य प्रदेश या म्हणजे हा भाग आहे या भागामध्ये hailstorm झालेला आहे. याचबरोबर आज संध्याकाळी या ठिकाणी काही भागामध्ये नागपूर याचबरोबर वर्धा या भागामध्ये आज शक्यता आहे की हलक्या पद्धतीचा hailstorm होण्याची शक्यता व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाचीही शक्यता आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर हे जो सायक्लोन सर्क्युलेशन आहे हे मध्य प्रदेश या साईडला सरकणार आहे व जे अँटी सायक्लोन सर्क्युलेशन आहे हे ओडिसाच्या इकडे जाणार आहे, ओडिसा व वेस्ट बंगाल या साईडला जाणार आहे. याचबरोबर जे हिमालय पर्वतामध्ये जे हवा आहे ती बंगालच्या उपसागरामधून बांगलादेश याचबरोबर जो पर्वतीय भाग आहे या भागामधून इकडे जात आहे. तसेच पूर्व उत्तरेकडून जे वारं आहे ते वारं गुजरात या साईडला येत आहे. तर या सगळ्या सिस्टम प्रणालीमुळे मध्य भारतामध्ये दहा ते चौदा तारखेपर्यंत हे पावसाची निर्मिती तयार झालेली आहे. मात्र येणाऱ्या सोळा तारखेला एक वेस्टर्न डिस्टर्ब हा उत्तर भारतात येणार आहे. तो तो वेस्टर्न डिस्टर्ब मात्र अतिशय प्रभावीपणे असण्याची शक्यता आहे, कारण की कॅस्पियन सी आणि भूमध्य सागरातून ज्यावेळेला वेस्टर्न इकडे येतात म्हणजे आपण त्याला पश्चिम आवर्त म्हणतो तो पश्चिम आवर्त एकदम स्ट्रॉंग आहे व येताना जर तो सेम इंटेन्सिफाय राहिला म्हणजे अफगाणिस्तान याचबरोबर पाकिस्तानमध्ये ज्याचा पा परिणाम जर जास्त झाला म्हणजे त्या ठिकाणी जर प त्याचा पाऊस जास्त झाला तर या उत्तर भारतामध्ये त्याचे परिणाम हे ह कमी असेल. मात्र जो इंटेन्सिफाय सेम राहिला तर उत्तर भारतामध्येही या उत्तर भारतामध्ये लेह लडाख याचबरोबर गिलगिट बाल्टिस्तान पाकिस्तान सॉरी पंजाब हरियाणा उत्तराखंड या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा बर्फवृष्टी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार जर केला येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज सकाळ उद्या सकाळपर्यंत हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे व करंट सिच्युएशन सिच्युएशन जर पाहिलं तर नागपूर वर्धा या ठिकाणी hailstorm सध्या सुरू आहे. याचबरोबर त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊसही आज संध्याकाळी पडणार आहे. मात्र उद्याच्याला जे पाऊस आहे तो मात्र vidharbha याचबरोबर मराठवाडा या ठिकाणी नसण्याची शक्यता. हा जो पाऊस आहे तो मध्य प्रदेश या भागावरती सरकणार, त्यामुळे उद्या जर पाऊस झाला तर एकदम जो एकदम उत्तरे साईडला म्हणजे या ठिकाणी गो गोंदिया या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मात्र तो प्रमाण हे अत्यल्प कमी असण्याची शक्यता आहे व येणारी चोवीस चोवीस तासामध्ये नागपूर पुणे याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आहे या भागामध्ये उष्णताही वाढण्याची शक्यता आहे. मात्र पावसाची शक्यता ही फारच कमी आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update YouTube channel subscribe जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.